माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार दत्त जागर दत्ताचे गाणे. गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे. गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे. फराळाला करते मी दही दूध लोणी, फराळाला करते मी दही दूध लोणी, उचलून घ्यावी देवा केळीची फणी, उचलून घ्यावी देवा केळीची फणी. गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे. फराळ करते मी भगरीचा भात, फराळ करते मी भगरीचा भात, घेऊन पहा तुम्ही आमटीचा स्वाद, घेऊन पहा तुम्ही आमटीचा स्वाद, घेऊन पहा तुम्ही आमटीचा स्वाद. गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे. फराळाला करते मी साबुदाणा वडा, फराळाला करते मी साबुदाणा वडा, साबुदाण्याच्या खिचडीचा स्वाद तुम्ही घ्यावा, साबुदाण्याचा खिचडीचा स्वाद तुम्ही घ्यावा. गाणगापूरच्या दत्ता तुम्ही फराळाला यावे, गाणगापूरच्या दत्ता तुम्ही फराळाला यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे. गाणगापूरचा दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे. फराळाला पुरी बटाट्याची भाजी, शेंगदाण्याच्या वड्या पुरी बटाट्याची भाजी, ताज्या दुधाची बासुंदीची वाटी तुम्ही उचलून घ्यावी, ताज्या दुधाची बासुंदी वाटी तुम्ही उचलून घ्यावी. गाणगापूरचा दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, गाणगापूरचा दत्ता तुम्ही जाणून घ्यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावे. राजगिऱ्याचे लाडू पिवरीचे खव्याचा चिवडा, राजगिऱ्याचा लाडू पिवर ख्या खव्याचा पेढा, प्रसादाला ठेवते तुमच्या पुढे, प्रसादाला ठेवते तुमच्या पुढे. प्रसाद तुम्ही आवडीने आवडीने खावा, प्रसाद तुम्ही आवडीने आवडीने खावा. गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावा, दात गाणगापूरच्या दत्ता तुम्ही जाणून घ्यावा, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावा, एकदा तरी माझ्या घरी फराळाला यावा. दत्ता दत्ता दत्ता.